नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy YouTube चॅनलवर. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. राजा राममोहन रॉय यांना भारतीय इतिहासाच्या आकाशातील तेजस्वी तारा असे वर्णन कोणी केले? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले. सेवा सदन संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रमाबाई रानडे. शारदा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे पंडिता रमाबाई. सुधारक हे वृत्तपत्र कोणी चालवले? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या शहरात झाली? उत्तर आहे मुंबई. विधवा पुनर्विवाह कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? उत्तर आहे 1856. बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा फुले. सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या शाळेत शिक्षिका म्हणून काम केले? उत्तर आहे भिंतवाडी शाळा. ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी कोणत्या सामाजिक समस्येवर काम केले? उत्तर आहे विधवा पुनर्विवाह. राजा राम मोहन रॉय यांनी कोणत्या प्रथेविरुद्ध आंदोलन केले? उत्तर आहे सती प्रथा. विधवांना आश्रय आणि शिक्षण देण्यासाठी धोंडो केशव कर्वे यांनी 1896मध्ये कोणती सामाजिक सुधारणा संस्था सुरू केली? उत्तर आहे हिंदू विधवा आश्रम. महिलांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक सुधारणा कार्यासाठी धोंडो केशव कर्वे यांना 1958मध्ये कोणता प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला? उत्तर आहे भारतरत्न. पंडिता रमाबाई यांचे धर्मांतरण कोणत्या धर्मात झाले? उत्तर आहे ख्रिश्चन धर्म. महर्षी कर्वे यांचे टोपण नाव काय होते? उत्तर आहे अण्णा. गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणती संस्था स्थापन केली? उत्तर आहे Servants of India Society. Doctor Babasaheb Ambedkar यांनी कोणत्या धर्मात प्रवेश केला? उत्तर आहे बौद्ध धर्म. जातीय भेदभाव नकारण्यासाठी आणि सामाजिक समता प्रोत्साहित करण्यासाठी महात्मा फुले यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे नाव काय होते? सत्यशोधक समाज. राजर्षी शाहू महाराजांनी 1918मध्ये कोल्हापूर संस्थानात कोणती सामाजिक व्यवस्था रद्द केली? उत्तर आहे बलुतदारी व्यवस्था. ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे मूळ राज्य कोणते? उत्तर आहे पश्चिम बंगाल. भारतामध्ये आधुनिक शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी राजा राममोहन रॉय यांनी 1817मध्ये कोणती शैक्षणिक संस्था सहस्थापित केली? उत्तर आहे हिंदू कॉलेज.
राजर्षी शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी शासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षण कोणत्या वर्षी लागू केले? उत्तर आहे 1902. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ कोणते? उत्तर आहे महू, मध्य प्रदेश. कोल्हापूर संस्थानात शाळेत न पाठवलेल्या मुलांच्या पालकांवर दंड लावणारे कोण होते? राजर्षी शाहू महाराज.